Walmik कराडला असलेल्या स्लीप ॲपनिया आजारासंदर्भात त्याने याचिका दाखल केली होती. याचिकेमध्ये CPAP machine चालवण्यासाठी त्याच्या खासगी व्यक्तीला 24 तास मदतनीस म्हणून त्याच्यासोबतच ठेवावं अशी त्याची मागणी होती. त्याच्या अर्जावर न्यायालयानं सूचना केलेल्या आहेत. त्यामध्ये त्याची खासगी व्यक्तीची मागणी फेटाळून लावण्यात आलेली आहे. केवळ शासकीय व्यक्तीलाच CPAP machine चालवण्यासाठी पाठवण्यात येईल. कोठडीत असल्यानं खासगी व्यक्तीचा वापर करता येणार नाही असं कोर्टानं सांगितलेलं आहे. फक्त शासकीय सुविधा देण्याची सूचना देखील कोर्टानं केलेली आहे. खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ होणारे अटकेत असलेल्या विष्णू चाटेनं चौकशी दरम्यान मोठी कबुली दिल्याचं समजतंय. कराडनं पवनचक्की कंपनी अधिकाऱ्यांशी फोनवरून केलेल्या संभाषणाची कबुली चाटेनं दिलेली आहे. सीआयडीनं न्यायालयामध्ये सादर केलेल्या अहवालात हा खुलासा करण्यात आलेला आहे.